श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगू काना ठाकूर महाविद्यालयावर दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या सोहळ्यादरम्यान ज्येष्ठ रंगकर्मी सतीश पुळेकर यांचा गौरव रंगभूमीचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. स्पर्धेत द्वितीय क्रमांक चिनाब से रावी तक, तृतीय क्रमांक क्रॅक्स इन the mirror, चौथा क्रमांक ब्रह्मपुरा या एकांकीनं पटकावलाय. तर उत्तर्जनार्थमध्ये प्रथम क्रमांक कुकुर, द्वितीय क्रमांक बॉइल्ड शुद्ध शाकाहारी यांनी पटकावलाय. सर्वोत्कृष्ट विनोदी एकांकिका म्हणून जुगाड लक्ष्मी, सर्वोत्कृष्ट विनोदी कलाकार म्हणून विनोद चंदनशिव, सर्वोत्कृष्ट वेशभूषा म्हणून ब्रह्मपुरा आणि बालकलाकार म्हणून वजेश्वरी यांना गौरवण्यात आलंय. बक्षीस वितरणावेळी स्पर्धा प्रमुख तथा श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे सचिव परेश ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सुप्रसिद्ध अभिनेते तथा दिग्दर्शक सतीश पुळेकर, अटल करंडक स्पर्धेचे परीक्षक सुप्रसिद्ध अभिनेत्री सुकन्या मोने, सुप्रसिद्ध दिग्दर्शक देवेंद्र पेम, विराज कुलकर्णी, सुप्रसिद्ध अभिनेता जयवंत वाडकर, सुप्रसिद्ध नाट्य निर्मात्या कल्पना कोठारी, अटल करंडक ब्रँड अँबॅसिडर सुप्रसिद्ध अभिनेत्री रुचिरा जाधव, श्यामनाथ पुंडे, त्याचबरोबर अभिषेक पटवर्धन, चिन्मय समळे, गणेश जगताप यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
ज्याची सुरुवात ही डिसेंबरपासूनच झाली. पूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी याच्या प्राथमिक फेऱ्या ह्या झाल्या. ती जळगाव, नाशिक, पुणे, त्याचबरोबर कोल्हापूर आणि इथे पनवेल या इथे विविध ठिकाणी ह्या फेऱ्या पार पडल्या आणि त्याच्यातून निवडून निवडून ह्या बाकीच्या एकांकिका या इथे अंतिम फेरीमध्ये आलेल्या आहेत. यांचं अदाकारी ही इतकी जबरदस्त आहे की नाट्यरसिकांना खरोखरच त्या आवडलेल्या आहेत आणि म्हणून या इथे प्रतिसाद हा वारंवार हा वाढताना दिसतोय.
2-3 ब्रँड अँबॅसेडर लास्ट कंटिन्युअसली 3 वर्षांसाठी होऊन गेले, बट फिमेल ब्रँड अँबॅसेडर म्हणून पहिल्यांदा माझं नाव त्यांनी त्यांच्या लक्षात आलं आणि मला ते फार आवडली संकल्पना एकूणच, कारण काय एकूणच जाहिराती आणि कुठले प्रोडक्ट्स असतात त्याचं ब्रँड अँबॅसेडर होणं वेगळं आणि ज्या माध्यमातून मी पुढे गेले आहे किंवा अजून पुढे जाणार आहे, पण जिथून सुरुवात झाली त्या एकांकिका स्पर्धेचं ब्रँड अँबॅसेडर होणं हे माझ्यासाठी फार मोठी म्हणण्यापेक्षा फार अशी मनाला जवळ, मनाला लागणारी गोष्ट होती आणि त्यामुळे मला ते कॉन्सेप्ट फार आवडली.
तर निकाल लावताना मात्र हे खूप थोडंसं दडपण आलं होतं नक्की, की ह्याला साजेसा आपल्याला निकाल लावायचा आहे, की नुसती बक्षिसाची रक्कम बघून नाही, तर ह्या परंपरेला साजेसा आपल्याला निकाल लावायचा आणि ती खूप मोठी जबाबदारी आम्हा तिघांवरती होती. कारण सगळ्याच म्हणजे इतक्या निवडून काढलेल्या होत्या की 100तनं 25 काढणं खूप सोपं नाही आहे. तर त्याला साजेसाच आम्हाला निकाल लावायचा होता आणि 101 इथे छान झालेल्या होत्या एकांकिका.